यशवंत गणेश मंडळ मलकापूर आमच्या आज मंडळाचा आनंद चतुर्थीला महाप्रसाद असतो. याचा काही खास उद्देश आहे, तो उद्देश आम्ही आज मांडण्याचा प्रयत्न करत आहे. आपण बघू शकता की आपल्या कराड नगरीमध्ये पृथ्वी संगमामध्ये दूर दूर परगाववरनं माणसं आले असतात, ते वाहतूक कोंडीमुळे किंवा इतरत्र त्रासामुळे त्यांची गैरसोय होऊ शकते. त्यामुळे आमच्या अध्यक्ष परशुराम कोळेकर यांनी मंडळासमोर एक मुद्दा मांडला की आपण महाप्रसाद शेवटच्या दिवशी चालू करूया. तेव्हा काही मुलं म्हटली आपण चालू करूया आणि गेले 4 वर्ष झाली हा महाप्रसाद आम्ही चालू ठेवलेला आहे. यामध्ये सगळे कार्यकर्त्यांचं योगदान आलेलं आहे. तसेच जे भाविक आहेत ते भाविक प्रचंड प्रतिसाद इथे येत आहे, भाविकांचा लाभ मिळत आहे. त्यामुळे मंडळाची हीच प्रथा आम्ही पुढे चालू ठेवण्याचा प्रयत्न करू. तसेच जे कार्यकर्ते असतील किंवा आम्हाला जे मदत करणार असेल, देणगीदार असेल, त्यांचे मी आत्ताच आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही अनंत चतुर्थी दिवशी महाप्रसाद हा ठेवलेला आहे. गेल्या 4 वर्षापासून आम्ही हे असंच चालू ठेवलेलं आहे, कारण आमच्या अध्यक्षाच्या म्हणण्यानुसार आम्ही अनंत चतुर्थी दिवशी हा आम्ही उपक्रम राबवतो, म्हणजेच महाप्रसाद. महाप्रसाद हे आमचं दरवर्षी हे आम्ही लास्टच्या दिवशी हे करतो. तसंच आमच्या मंडळाचे कार्यकर्ते ते म्हणतात DJ लाव, बँजो लाव, शेवट दिवशी गुलाल उधळू, फटाकड्या वाजवू, अशा सगळ्या गोष्टी काही काही मांडत असतात. पण तरीही आम्ही त्यांना एक चांगलं संदेश व चांगलं मेसेज देतो की आपल्याला जास्तीत जास्त लोकांचे पोट कसं भरता येईल, जास्तीत जास्त आपला मंडळाचा महाप्रसाद हा लोकांपर्यंत कसं पोचेल, यासाठी आम्ही हा प्रयत्न करत आहोत आणि असंच पुढे आम्ही हा प्रयत्न चालू ठेवणार आहे. DJ, banjo या सर्व गोष्टीसाठी जर आपण जर एखादं DJ जरी आणायचं म्हटलं भाड्या तत्वावर तर लाख ते 1.5 लाख रुपये आपलं त्यात खर्च होतो, वाद्यही होतं, लोकांचं नुकसान पण होतं, पर्यावरण प्रदूषण पण आपलं हे होतं. त्यामुळं आम्ही ते लाख 1.5 लाख रुपये DJ व इतर फालतू खर्चात घालवण्यापेक्षा आपण हा आमचा हा मंडळ यशवंत गणेश मंडळ हे सर्व मुलं असं ठरवतात, जिथं आपण लाख रुपये घालवतो त्याच लाख रुपयाचं किंवा त्याच पैशातून आपण अनेक अनेक लोकांचं अन्नदान कसं करता येईल हे सर्व आम्ही असं ठरवत आहोत. असंच आम्ही गोरगरिबांसाठी पुढं पण आमचा तो विचार चालूच आहे की गोरगरिबांसाठी, जसं की आता बघा मंडळात आम्ही जे एक 4 वर्ष झालं शेवटच्या दिवशी जे महाप्रसाद ठेवतो, तसंच हळूहळू आम्ही गरिबासाठी पण काही करू आणि त्यांच्यासाठी पण आपण हे करू. जेवढं जेवढं आम्हाला टाळता येईल फालतू खर्च बाहेरचा, DJ किंवा काहीतरी इतर गोष्टी, डॉल्बी वगैरे, ते सगळं आम्ही पैसे टाळून गरिबांसाठी पण काही तर करू असं हे करतो.
आमचं दर वर्षापासून आम्ही हेच करतो आणि आमची इच्छा आहे की जास्तीत जास्त लोक येऊन आमचा महाप्रसाद घ्यावा, हीच आमची इच्छा आहे.
अन्नदान हे सर्वश्रेष्ठ आहे.